नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मिक्स डाळीपासून सांडगे, खमंग आणि चवीला भन्नाट असणारी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी माझ्या आईची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्ही बनवलेले सांडगे कसे झाले. तर इथे मी मूग डाळ घेतली, मटकीची डाळ, चणा डाळ आणि उडीद डाळ घेतली. या चार डाळीपासून आपण आज मस्त असा टेस्टी होणार आहे सांडगे बघणार आहोत. तर आता इथे आपल्याला या चारही डाळी मिक्स करून घ्यायच्यात आणि या डाळी छान अशा तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्याला जी पावडर लावलेली असते तर ती निघून जाते, यासाठी आपल्याला स्वच्छ चार पाण्याने धुवून घ्यायचे. या सर्व डाळीचे साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तर इथे डाळी धुवून झाल्यात आणि आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे किंवा असा एक डब्बा घ्यायचा आणि या डब्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचं आहे, कारण डाळी फुगतात भिजल्यानंतर. तर यासाठी आपण मोठंच भांडं घेणार आहोत. तर इथे मी डब्बा घेतला आहे. आता यामध्ये परत एकदा पाणी घालून स्वच्छ धु डाळ धुवून घेते आणि या डब्यामध्ये मी अर्धा डब्बा पाणी घेतले, बघू शकता. आता या तर अर्ध्या डाळी मी या डब्यामध्ये भिजत ठेवते आणि बाकी टोपल्यामध्ये भिजत घालणार आहे. या डाळीला आपल्याला रात्रीच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रात्रभरात खूप छान डाळी भिजतात. आता सकाळचे साडेआठ वाजलेत आणि डाळी भिजलेत का बघूया. तर बघू शकता छान अशा डाळी मस्त अशा भिजल्यात. आता ह्या सर्व डाळी मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक करताना आपल्याला हेच पाणी वापरायचं आहे, पाणी सुरुवातीला वापरायचं नाही, गरज पडेल तेव्हाच आपल्याला या डाळीमध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे. डाळी बारीक करण्याआधी आपण वाटण बघणार आहोत. जिरे घेतलेत, लसूण घेतला घेतले आणि धना पावडर घेतली.
हिंग
याची आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची. काश्मीरी लाल तिखट घेतलंय, मीठ लागणार आहे. आता मी जिरे आणि लसूण मिक्सरला छान बारीक करून घेते आणि लसूण बारीक होण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडीशी डाळ घालायची आणि डाळीसोबत मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं. तर इथे मी झाऱ्या घेतलाय आणि झाऱ्याने याच्यातली थोडी थोडी करत डाळ काढून घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते.
तुम्ही
एखाद्या गाळणीमध्ये हे डाळ सर्व वतून घेऊ शकता. तर बघू शकता किती छान अशी मस्त बारीक पेस्ट झाली. आता याला मी काढून घेते आणि डाळ आपण बारीक करून घेऊया. डाळ मिक्सरमधून काढत असताना जास्त बारीक पण करायची नाही आणि जास्त जाडसर पण ठेवायची नाही.
तर इथे मी सर्व डाळ काढून घेतली आणि त्याचं पाणी निथळत ठेवली. पाण्याची गरज पडल्यास आपण याच पाण्याचा वापर करणार आहोत. ही सर्व डाळ बारीक करून झाली, बघू शकता. आता या वाटणामध्ये आपण जे लसूण, जिरे, धना पावडर आणि हिंग घेतलाय, तिखट, मीठ हे मिक्स करणार आहोत. मला सकाळी गडबड होती, त्यासाठी मी फक्त आज वरण भातच बनवलाय. सांडगे घालून झाल्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता. तर इथे मी वरणाला फोडणी दिली. हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग, मोहरी, जिरे असं एवढं साहित्य घालून मस्त अशी छान वरणाला फोडणी दिली. एक मिनिट मी तुम्हाला वरण दाखवते. तर बघा किती छान कलर आलाय, मस्त झालंय. तर इथे फिल्टरचं पाणी भरण्यासाठी जार लावलंय आणि भांडे घासून घेतलेत. तर आता मला ना सांडगे घालायला जायचं आहे, तर त्यासाठी मी मीठ, लाल तिखट आणि आपण बनवलेली पेस्ट घालूया. छान मिक्स करायचं. यामध्ये तुम्ही कसुरी मेथी घालायची असेल तर घालू शकता. आणि आता मी टेरेसवरती आले आणि छान असं कापड अंथरलं आहे आणि त्यावरती मस्त असे सांडगे घालते. जास्त मोठ्या आकाराचे घालायचे नाही किंवा खूप लहान पण घालायचे नाही, मध्यम आकाराचे सांडगे घालायचे, वाळून ते लहान होतात. तर इथे माझे सांडगे घालून झालेत, बघू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.